ही पाहू शकता तरुण पिढीचे विचार विनिमय. जीव लहान पण लहान जीवाच्या मानानं किती गंभीर चर्चा चालू आहे रेसच्या बैलाविषयी. कुठल्या बैलाने नंबर काढला, कुठला बैल पुढं, कुठला बैल माग. बैलगाडा शर्यत ज्यावेळेस बंद होती त्यावेळेस लोकांचं म्हणणं की चालू झाली पाहिजे, परंतु त्याचबरोबर बैलांचं आरोग्य, त्यांचे निगा हे पण बघितलं पाहिजे. आणि जे तरुण पिढी त्याच्याकडं शिक्षणाला शिक्षण सोडून किंवा शिक्षणाला दुर्लक्ष करून जे फक्त शाळा बुडवून रेसला येतात त्यांच्याकडे आई वडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. आई वडिलांनी मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. फेरा सुटलेला आहे, पाहू शकता. मथुरचा नंबर आलेला आहे या गटामध्ये. मथुर आणि शिट्टी ना, मथुर आणि शिट्टीचा गट पळाला, त्याच्यामध्ये मथुर आणि शिट्टीची गाडी गट पास झालेले आहे. तर रेसला येताना जे रेसचे गाडे मालक आहेत त्यांनी पण विचार केला पाहिजे. जी मुलं लहान आहेत वयानं, जे शाळा बुडवून शिक्षण सोडून रेसला यायचं म्हणतात त्यांना आणलं नाही पाहिजे. का तर व शाळेला जा, ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी तुला नेतो, परंतु हा नाद जर पाचवी सहावी सातवीच्या मुलांना लागला तर त्यांचं भविष्य खूप अवघड आहे. कारण कसं आहे, रेसमध्ये एकशे बडकर एक बैल येत राहतात आणि हा आता पैशाचा खेळ झालेला आहे. हा काय शौक किंवा छंद राहिलेला नाही आता पहिल्यासारखा.
गाडी सेमीला पात्र.
रेसच्या क्षेत्रामध्ये सर्वस्व स्वतःला वाहून घेणारे फलटणचे निंबाळकर साहेब, त्यांना सुद्धा नाद आणि संगत, अतिसंगत आणि नाद आणि जास्त स्वतःला त्यात वाहून घेणं ही घातक ठरलं.
बैलगाडीमध्ये
एकाएकी त्यांना ह्या जगातून जावं लागलं. ही एकदम दुर्दैवी घटना आहे. परंतु कसं आहे, याच्याकडे एक खेळ, छंद, एक आपलं वडिलोपार्जित परंपरागत एक हिंदू धर्माचा किंवा आपली गाय बैल संगोपनाच्या दृष्टीने एक शेतकरी शेतकऱ्याचा जो हा छंद आहे पहिल्यापासूनचा, की शेतातील पिकं चांगली आल्यानंतर यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत भरवली जायची, त्यानिमित्त एक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलं पाहिजे.
कारण दोन ड्रायव्हर या ठिकाणी वर असल्यामुळे तो तेहतीस मागे ठेवला जातोय आणि चौतीस अगोदर सोडला जातोय.
परंतु कसं आहे, आजकाल ह्याच्याकडं अटीतटीचं नावासाठी पाहिलं जाते, माझं नाव खराब होईल, माझं नाव जाईल. मग मी ते नावासाठी पाठीमागे बघितलं,
आणि गावची कर्म
पंढरीनाथ फडके व राहुल पाटील यांची हे बिनजोड मित्र जमवण्याऐवजी शत्रू निर्माण करण्याचं एक क्षेत्र झाले का झाले. त्यातून बैलगाडी क्षेत्रातले दोन नामांकित हिरे जे स्वतःला बैलगाडी क्षेत्रात रात्रंदिवस वाहून घेत होते, पंढरीनाथ शेठ फडके व बलराज निंबाळकर सर, या दोघांनाही या जगातून एकाकी निरोप घ्यावा लागला.
एकोणतीस मध्ये
ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु घेतला पाहिजे.
दुसरी गाडी
चेहरा सुटलेला पाहू शकतो तुम्ही,
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी चालू. पाचशे रुपये बसले. लढत लढत
चेहरा सुटलेला आहे.
तेहतीस आणि तेहतीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी चार गाड्या पाहताय, चार गाड्या लढत चालू आहे तेहतीस मध्ये. सुंदर अशी लढत आहे.
मला तुम्हाला हे दाखवायचं होतं कपिला Khillar
तरी पुरुषाला आणि महिला दोघात लढत.
रेस चालू झाल्यापासून बऱ्याच लोकांचं उपजीविका साधन हे झालेलं आहे.
गाडी क्रमांक तेहतीस आहे.
आईस्क्रीम आईस्क्रीम, भेळ, भजी, वडापाव,
तेहतीस तारखेला क्रमांक चार वर पाहिली आली.
पाणी बॉटल, ज्यूस, वेगवेगळे पदार्थ विकले जातात.
दुसरा मारुती पाटील या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली माहितीची.
बरेचसे जवळजवळ शंभर दोनशे कुटुंब याच्यावर उपजीविका करतात.
त्याबद्दल या ठिकाणी इकडे गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. पाटील आणि सुंदर अशी गाडी पळवली.
जिथे रेस असेल तिथे हे कुटुंब स्वतःच गाडी घेऊन जातात.
नवनाथ आठवले या मैद्याचे मालक,
पाहू शकता इथं
त्याबद्दल या ठिकाणी ही गाडी
हॉटेल त्रिलोकी, बैलगाडा शर्यत स्पेशल, नामदेव पिशे.
मला वाटतं ते चौदावाडीचे होते पूर्वी सरपंच.
बाबाची सुंदर अशी गाडी पळवली.
हॉटेल आहे,
कुमारी तनिष्का सागराचे गाडगे म्हणून आणि त्यांचे नामदेवराव शेटकर म्हणून यांचा निर्माण दोन कमाई आणि त्याच्या
पण बैलाचा बॅनर लावलाय नारायण. कंडे दोरे पाहू शकताय, त्याचं पण दुकान आहे इथं.
सुटला आणि पस्तीस मध्ये सुंदर अशी लढत
बेळवाले, बेळवाले कुठून आला? कुठून आला?
लढत करे. सुंदर असा या ठिकाणी सहा गाड्या पाहतात.
फलटण, साखरवाडी फलटण.
सहा गाड्या.
प्रत्येक रेसवर असतंय, प्रत्येक रेसवर पाहू शकता.
अतिशय
फलटण साखरवाडीचे बैलगाडी शर्यत तिच्या प्रत्येक रेसवर असतात.
या ठिकाणी आजचे मार्गदर्शक फलटण तालुका बैलगाडी समितीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय
हे पेरोल. आपला विषय वेगळा आहे, सगळेजण रेस पाहण्यात मग्न आहेत आणि आपण व्हिडिओ बनवतोय की रेस व्यतिरिक्त रेसच्या आजूबाजूला काय चालतंय. की रेसचं क्षेत्र म्हणलं की सगळ्यांची धावपळ धावपळ, हे पाहू शकताय तुम्ही. एक बैलगाडी त्याच्या बरोबर जवळजवळ पंचवीस तीस मुलं, सगळी तरुण पिढी आहे. भविष्याचा कुठलाही विचार नाही,
या ठिकाणी आता सुंदर गाडी पळवली.
एक जीवनाचा आनंद घ्यायचा म्हणून हे क्षेत्र चांगलं आहे. आपली संस्कृती जपली पाहिजे, आपली खिल्लार गाय बैल वाचली पाहिजेत.
आपल्याला या ठिकाणी.
पाहू शकता किती धावपळ, वर्दळ वर्दळ वर. बैलांना फटीव नाही हाणायचं, पण बैलांना फटीच्या बाहेर गरम करण्यासाठी ओल्या फोकाने हाणायचं. हे असं ह्या क्षेत्रात पण चालतंय, त्याच्याशिवाय बैल पळत नाही असं यांचं मत आहे. आता मी बी बऱ्याच रेस पाहिल्या. हा बहुतेक वारलीचा हरण्या चाललाय पळायला, वारली मुंबई. ठराविक बैल पाहिली मी, बकासूर, मथुर, हरण्या, सिकंदर, बलमा, राजा, हे बऱ्याचशा बैलांना अजिबात हाणत नाहीत.
चॅनलचं नाव काय?
त्या बैलांना हाणलेलं मी कधी बघितलं नाही. त्या बैलांना फक्त बुजवलं जातं तरी ते रेसला एनी टाइम सगळ्या मैदानावर नंबर काढतात. काही लोकांचं कसं आहे, उगाच मारला तरच बैल पळतो किंवा उगाच बैलाला हाणू हाणू बेजार करायचा. सुंदर जनावर आहेत पाहण्यासारखी. पाठीमाग बऱ्याच लोकांनी कमेंट केलत्या, कामाचं फक्त बोलत जा, फापट पसारा नकोय. सगळे त्यातूनच आहेत. तुम्हाला पण माहिती पडलं पाहिजे ना या क्षेत्रामध्ये काय काय चालतं ते.
सदा मास्तर.
ठाकूर कुठला?
सदाशिव मास्तर रेठरे यांचा ठाकूर.
सदाशिव मास्तर रेठरे.
चांगदेव बाजार आहे माळशेज.
आणि तो महिब्या
माहिती नाही आला आज.
आला नाही. सदाशिव मास्तर रेठरेकरांच्या महिब्यावरच लय जीव बसला होता ना आपलं हे मुंबईचे,
हा. नाही नाही कराडचे रेठरेचे.
तेच घे
फडके शेट.
पंढरीनाथ फडके शेठ, त्यांची इच्छा होती की त्याला घ्यायचा, तो आला नाही ह्या रेसवर आज.
हा. हा. नाही आला.
हे पळून आलेत का?
नाही, आता एक्केचाळीस मध्ये.
कुणाबरोबर पैरा याचा?
सर्जा. सर्जा.
सर्जा, शिरोली सर्जा, असं का?
शिरवलीचा सर्जा. हा.
धन्यवाद. नाव सांगा मालक.
संदीप लकडे.
गाव?
हा, निंबूत लकडे वस्ती.
बैलाचं नाव काय?
व्हाईट गोल पक्ष.
कुणाबरोबर पैरा याचा?
हा तो दत्ता मोहिते म्हणून रामाचे ते.
दत्ता मोहिते. कुठले?
आपले कोराळीचे.
बैलाचं नाव काय त्यांच्या?
रामा.
रामा. एकच जोड घेऊन आला का अजून आणलेत?
नाही, एकच बैल आहे आपला.
पाहू शकता जवाहर Khillar मध्ये पांढरा शुभ्र आहे, एका दाव्यावर आहे, व्हाईट गोल्ड पक्षा गटपास झालाय आता. शांत आहे बैल, असंच पाहिजे.
बैलाच नाही काय अडचण, मोकळा.
रणजित मुकादमचा.
हा, चांगलं.
मुळशीच्या दुसऱ्या बैलांचे बैल मालकांचं म्हणणं होतं, तुम्ही बकासूरचे व्हिडिओ बनवला, बकासूरचा व्हिडिओ बनवला, मग आमचे बैल समोर होती का बनवला नाही? म्हणलं, मला काय माहित नाही, जो समोर बैल येत जाईल ते व्हिडिओ बनवत जाते. कसं आहे, मी काय रेसचे व्हिडिओ बनवत नाही शक्यतो, आणि महाराष्ट्र कर्नाटक यात्रेवरचे किंवा सांगोला बाजारचे किंवा जर दुधाची काय खिल्लार गाय असेल त्या मालकांच्या गोठ्यावर जाऊन किंवा खिल चांगले ब्रीडिंगसाठी जे वळू असतील त्या मालकांच्या घरी जाऊन आपण वि- मुलाखती घेतो. लखन.